खऱ्या अर्थानं आपल्या नगर परिषदेची स्थापना निलेश गड आणि अनुराग जैन यांनी आदरणीय पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे मागणी केली आणि सातत्यानं त्यांच्या मागणीला यश ये येऊन ग्रामपंचायतच रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं तुम्ही काही म्हणत असेल मी तिने मी समस्या सोडवल्या पत्रकार या ठिकाणी आहेत आज ज्या राजपूर नगर शहरामध्ये खराब पाणी ड्रेनेज आणि कचरा याची संपूर्ण जबाबदारी ज्यांनी आता भाषण केलं त्या माजी आमदारांमुळं या सर्व योजना आजपर्यंत या खेड शहराला मिळू शकल्या नाही सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्यांनी या शहराचा विकास पाठीमागे ठेवला आणि केवळ राजकारण म्हणून या राजगुरनगर शहराकडे पाहिलं आणि सांगतात मी पंचवीस वर्ष इथं राहिलो यांच्या ऑफिसच्या आणि जुन्या घराकडे जाणारा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला करावा लागला आदरणीय शिवाजीराजा आठराव पाटील यांनी सी आर एफच्या माध्यमातून आजो आपला माळावरचा रस्ता आणि पूल केला आदरणीय आपले साहेबांनी या शहरातले अनेक रस्ते त्यावेळेस कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण केले स्वर्गीय माजी आमदार सुरेश भाऊ गोरे यांनी सुद्धा या, या शहरामध्ये अनेक ठिकाणी निधी दिला अशा वेगवेगळ्या माध्यमातून या शहराचा विकास या ठिकाणी होत असताना नगर परिषदेमध्ये नवरत्तांचा जो निधी आला दलित वस्तीच्या माध्यमातून जो निधी आला तो नियमाप्रमाणे येत असतो आणि त्यावेळेचे नगराध्यक्ष या ठिकाणी आहेत त्यांनी बापट साहेबांच्या कालावधीमध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी सुद्धा अनेक कामं या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला जेव्हापासून शिवाजीराव प्रशासक दाखले तेव्हापासून या महाशयांनी सांगितलं की मी कामं करतो तुम्ही काम करत नाही हा नगरोत्थान आणि दलित बस्तीचा निधी जो आहे तो हक्काचा निधी आहे अनेकांनी त्यासाठी प्रयत्न केले फक्त त्या निधीमध्ये काम करताना कॉन्ट्रॅक्टरला प्रोटोकॉल केल्याशिवाय काही टक्केवारी घेतल्याशिवाय कामं दिली नाही नगर परिषदेला ज्या कॉन्ट्रॅक्टरची लायकी नाहीये ज्याचा दर्मर पाच पन्नास लाख नाहीये त्याला पाच पाच कोटीची कामं या ठिकाणी द्यायला लावली या नगर परिषदेच्या टेंडर प्रक्रियेबाबत एक आगे आगे मी लक्षवेधी केलेली आहे आणि अशा पद्धतीनं चुकीची कामं नगर परिषदेला शिवना करायला लावली आणि त्या माध्यमातून आज जिची कामं झाले वाडा रोडचं काम सोडलं तर शहरातलं एकही काम नियमाप्रमाणे झालेलं नाहीये सर्व कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि अजूनही उर्वरित कामं या ठिकाणी होणं बाकी आहे गेले पाच सहा महिन्यापासून मी आमदार झाल्याच्या नंतर सातत्यानं या आधीचे शिवा असतील आत्ताचे शिव असतील माहिती घेऊन जी जी मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न मी सातत्यानं या ठिकाणी करत आहे आमदार या नात्यानं या शहराची जबाबदारी या शहरातली छोटी मोठी कामं करणं हे माझं कर्तव्य आहे मी त्या भूमिकेतून ही सर्व कामं बजावत असताना कचऱ्याचा प्रश्न असेल ड्रेनेज प्रश्न असेल आणि पाण्याचे प्रश्न असेल हे सर्व प्रश्न येत्या एक तीन वर्षात आमदार या नात्याने सोडवण्याचा शब्द आज मी या ठिकाणी सर्वांना देतो आता बोलण्यापेक्षा कृतीतून काम करणं हे गरजेचं आहे पंचवीस वर्ष तालुक्यात राहिले खेळ शहरात राहिले परंतु कृती अजिबात नाही शासनाचे पैसे आलेले मी आणले म्हणून दाखवायचं आणि काल तर त्यांना नवीनच स्वप्न पडलं पत्रकार कोण अधिक हुशार आहेत पण का मुख्य बातमी म्हणून लागेल अरे बाबाजी लागायला कुठलीही आन्सर नाहीये एक सांगतो मला माऊलींची कृपा आहे एकादशीचं तिकीट मिळालंय मला स्वप्न पाहणाऱ्यांना बावन्न हजारांनी घरी पाठवले हो आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारायचे की तुम्ही या खेळ शहरापुरता आज बोला की तुम्ही काय त्यांना दिवा लावला खेळ शहरामध्ये तुम्ही या खेळ शहरामध्ये टक्केवारी घेऊन राहिले आणि त्या माध्यमातून आज ही लोकं पुन्हा आमदारकीची स्वप्न जर पाहत असतील तर माझ्या पाठीमागं माऊली आहेत आपले सिद्धेश्वर महाराज आहेत गोपळबा महाराज आहेत यांना त्यापासून सुट्टी दिली जाणार नाही यांनी हा तालुका सी पुनर्वसन मी परवा तुमच्याकडे सगळं माहिती देणार आहे त्यांच्या बायकोच्या नावाने भावाच्या नावाने पुतण्याच्या नावाने पुनर्वसनच्या कालपर्यंत जमिनी झाल्या लोकांचं पुनर्वसन अजूनही बाकी आहे अशा पद्धतीनं यांची चुकीची कामं एम आय डी सीत केलेले घोटाळे पुनर्वसन मध्ये केलेले घोटाळे किनई नगर परिषदात केलेले घोटाळे हे सगळे घोटाळे या ठिकाणी कुंडी भाऊ तुम्ही निश्चित छापा ता की प्रत्येक आठवड्याला यांचा एक एक घोटाळा या ठिकाणी कागदपत्रासहित देणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही काल जी बातमी छापली त्याबद्दल पत्रकार नाही नाहीये परंतु एक पॉईंट पाच कोटी माझ्या कर्ज फक्त अंसार राहिला पंधरा कोटी कर्ज दिसत माझं खर्च फेडायला का माझी आमदार बँकांनी का कर्ज दिला काय ऑडिटर आहे का पण तुम्ही त्याला विचारायचं ना एवढीच्या कारणानं कधी फॉर्म भागवायचा असता तर त्याच वेळ चालला असता परंतु या ठिकाणी मला लोकांनी कौल दिलाय मी या तालुक्याच्या लोकांच्या सर्वसामान्यांच्या जेव्हा आमदार झाले आणि त्या माध्यमातून तुम्हाला रात्रंदिवस आता झोप नाही तुम्हाला आता पूर्वी शेवटी भाषण करायला मिळायचं आता आमच्या अगोदर भाषण करायला मिळते गेले उठून त्यांना ते पचतच नाही मी आमदार झालो हे त्यांना पचत नाही रात्रंदिवस त्यांना झोप येत नाही आता यांच्या एमआयडीसीचे हप्ते बंद व्हायला लागले सरकारी हप्ते बंद व्हायला लागले यांची उत्पन्न आता बंद व्हायला लागली यांच्याकडे लोक आता जात नाही त्यामुळं ते त्यामुळं इथून पुढे आठवड्याला तुम्ही आमच्याही घरी या करतो आणि प्रत्येक आठवड्याला यांचे कारण आम्ही सांगतो हा विषय या ठिकाणी घेण्याचं कारण एवढंच की आत्ता त्यांनी खोटं बोलून गेले की मी विकास केला तुम्ही खेड शहराचा शून्य विकास केलेला आहे तुम्ही या शहराच चार। वापर केलं चांगलं केलं नाही तर भविष्य काळात खऱ्या अर्थानं आज पर्यावरण दिन आहे खऱ्या अर्थानं ती व्यक्ती समोर पाहिजे तुम्हाला तळपायाची आग मस्त केला जाते एकदम नीच व्यक्ती या तालुक्यानं गेले पंधरा वर्ष कशी संभाळली मला माहीत नाही परंतु या ठिकाणी ती व्यक्ती असल्यामुळं खऱ्या अर्थानं रागामध्ये मी जरी बोलत असतो तरी हे खरं आहे